नमस्कार मंडळी, कसे आहात? तर आज मी तुमच्यासाठी एक नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे. तर हा आहे साऊथ इंडियन नाष्टा. तर दिसाय इतका सुंदर दिसतोय, तर चवसुद्धा तितकीच भन्नाट आहे आणि करायलासुद्धा सोपं. तुम्ही एकदा जर बनवलं ना तर तुम्ही ते परत परत बनवून खाल, इतका हा टेस्टी बनतो. तर चला सुरू करूया. तर काय करायचं, एका कुकरमध्ये घेतलेलं आहे एक वाटी मी हरभरे रात्रभरासाठी भिजवून घेतलेत. आता ते कुकरमध्ये घ्यायचं. आता त्याच्यामध्ये घालायचे थोडीशी हळद घातले, थोडंसं मीठ घालायचं आणि झाकण लावण्याच्या 4 शिट्ट्या करून घ्यायच्या. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचं आहे थोडंसं ओलं खोबरं, एक मीडियम साईजचा कांदा घेतला आहे आणि 2 हिरव्या मिरच्या. त्याच्यामध्ये घालायचे अर्धा चमचा बडीशेप. तर बडीशेप घालून चांगलं आपल्याला हे पाणी टाकून चांगलं वाटून घ्यायचं आहे. आता एक वाटी मी तांदळाचं पीठ घेतलं आहे आणि जे आपण करून पेस्ट केली होती का नाही ती ह्याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. आता एक वाटी तांदळाचं पीठ घेतलं होतं, त्यासाठी मी एक वाटी उकळलेलं पाणी घेतलं. नुसतं गरम करायचं नाही तर पाणी उकळून घ्यायचं आहे. तर ते एक वाटी मी साईडला काढून घेतलेलं आहे, जेणेकरून अंदाज कळेल की किती वाट्या पाणी लागतंय ते. चवीनुसार मीठ घालायचं आणि थोडं थोडं करून आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. एक म्हणजे आपण जसं चपात्याचं आपण पीठ मळतो ना तसंच हे याचा गोळा करून घ्यायचा आहे. थोडं थोडं पाणी टाकायचं. तर एक वाटी पाणी मला लागलं ह्याच्यासाठी. तर बघा असा गोळा करून घेतलेला आहे. आता हा साईडला ठेवून देऊयात आपण. कढईमध्ये आता फोडणी देऊन करून घेऊयात. त्यासाठी मी कढईत तेल घेतले, त्याच्यात घालायचे जिरे, मोहरी, बारीक चिरलेला कांदा घालायचा. कांदा चांगला परतून घ्यायचा. त्याच्यात घातला आहे थोडासा कढीपत्ता आणि ओलं खोबरं मिक्सरला पाणी टाकून वाटून घेतलेलं आहे, ते घातलेलं आहे. तर खोबरंसुद्धा चांगलं भाजून घ्यायचं आहे आपल्या तेलामध्ये. एक टोमॅटो बारीक चिरलेला तो घालायचा. आता टोमॅटो पटकन शिजण्यासाठी घातलेला आहे. थोडंसं किंचित मीठ घातले बरं का, कारण सुरुवातीला आपण हरभरे शिजवताना सुद्धा मीठ घातलेलं आहे, त्यामुळे अंदाजानेच मीठ घालायचं आहे. आता टोमॅटो चांगला मऊ झाला की घालायचा एक चमचा मिरची पावडर, एक अर्धा चमचा ती गरम मसाला घातला आहे आणि थोडीशी किंचित पाव चमचा हळद घातले. थोडंसं पाणी टाकायचं आणि चांगलं आपल्याला तेल सुटेपर्यंत ह्याला परतून घ्यायचं आहे. आता शिजवलेले हरभरे घालायचे, मिक्स करून घ्यायचं. आता तुम्ही जर भाजी जास्त बनवणार असाल तर ह्याच्यामध्ये जे हरभरे आहेत ना थोडेसे असे मॅश करून घालायचे, जेणेकरून भाजीला दाटसरपणा खूप चांगला येतो. वरून थोडीशी कोथिंबीर घालायची. आता उकळी आली का एका दुसऱ्या गॅसवरती ठेवून द्यायचं आहे आपल्याला.
आता बघा इथे मी तांदळाचं पीठ थोड्या वेळासाठी भिजत ठेवल्यानंतर याचे असे थोडे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत. जास्त छोटे पण नाही, जास्त जास्त मोठे पण नाही, मीडियम साईजचे असे जसं दावते तसं त्याप्रमाणे आपल्याला गोळे करून घ्यायचे आहेत. आता 1 2 3 मी गोळे करून घेतलेले आहेत. आता एका प्लॅस्टिकच्या कागदावरती कागदाला तेल लावून घ्यायचं आणि हाताला सुद्धा आपल्या तेल लावायचं आहे आणि अशा प्रकारे थापून घ्यायचं आहे बघा. आता हे पुरी जी आहे ही पुरी म्हणजे जाडच असते, जास्त पातळ नसते. तर तेल आधीच मी गरम होण्यासाठी ठेवलं होतं. आता एक एक करून आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. आता फिरवत फिरवत आपल्याला ही पुरी तळून घ्यायची आहे आणि खूप छान फुगते सुद्धा. हे बघा अशा प्रकारे अलटीपलटी करत आपल्याला दोन्ही साईडून चांगले आपल्याला भाजून घ्यायचे आहे. तर फुगते बघा पुरी किती छान. तर अशाच प्रकारे मी दुसरीसुद्धा पुरी तळून घेते. आता गोल गोल फिरवत आपल्याला पुरी तळून घ्यायची आहे, जेणेकरून पुरीसुद्धा चांगली फुगते बघा. असं केल्यामुळे पुरी चांगली फुगते. तर नक्की करून बघा अशा प्रकारे. आणि चॅनलला जर तुम्ही अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा, जेणेकरून असे नवनवीन व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर बघा तीसुद्धा पुरी मी साईडला काढून घेते. तर अशाच प्रकारे एक 4 ते 5 मी पुऱ्या तळून घेतल्यात आणि बघा सगळ्या पुऱ्या अशा टम्म फुगलेल्या आहेत, बघू शकता. आणि दिसाय किती छान दिसतेत ना. तर रेडी आहे आपली मस्त केरळातील नाश्ता ब्रेकफास्ट रेसिपी. तर कशी वाटली रेसिपी, आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल जर तुम्ही असं सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि ही